नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी, विषय बुद्धिमत्ता, घटक 10 सांकेतिक भाषा, त्यातील उपघटक क्रमांक 3 अक्षरांसाठी चिन्हांचा वापर हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे इथून पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील.
आजचा आपला घटक आहे उपघटक क्रमांक 3, अक्षरांसाठी चिन्हांचा वापर.
धन्यवाद.
काय लक्षात ठेवायचंय? वाचा. काय वाचायचं नेमकं बघा. प्रश्न काय दिलाय हा आधी समजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर काय करायचंय, उत्तर सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. हे प्रश्न सोपे असतात, फक्त लॉजिक लावावं लागतं. लॉजिक काय असं लय अवघड नसतं, प्रश्नात काय दिलंय ते समजून घ्यायचं असतं. बघा काय म्हटलंय, या घटकात प्रश्नात अक्षरांना सांकेतिक भाषेत चिन्हांनी दर्शविलं जातं. काय दिलं जातं? चिन्हांनी दर्शविलं जातं. म्हणजे अक्षरांच्या ऐवजी संख्या देत नाहीत, अक्षर देतात आणि त्यांना समान काय करतात, चिन्ह देतात. त्या आधारे विचारलेल्या शब्दांसाठी सांकेतिक भाषेतील शब्द शोधायचा असतो. काय शोधायचा असतो? सांकेतिक भाषेतील शब्द शोधायचा असतो. मग अक्षरे आणि चिन्हांचा क्रम लक्षात ठेवावा लागतो आपल्याला. नेमकं डोक्यात काय ठेवायचंय? अक्षरे आणि अंक यांचा क्रम लक्षात ठेवायचा आहे. आता याच्यावर आधारित पहिला प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत अहमदनगर हा शब्द या चिन्हाने लिहिलेला आहे. तर अमर आणि हमद या दोन अक्षरांना चिन्हाच्या भाषेत कसं लिहिलं जाईल? आता अक्षर किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7. इकडं चिन्ह 1 2 3 4 5 6 7, प्रत्येक अक्षराला एक चिन्ह दिलेलं आहे. मग आपण आता लिहिताना काय, अ साठी चिन्ह कोणतं घ्यायचं दिलेलं आहे त्यांनी, प्लस. आपण कुठलं घ्यायचं नाही, प्लस. याच्यानंतर ह, ह साठी कुठलं चिन्ह दिलं, मायनस. नंतर म, म साठी कुठलं चिन्ह दिलं, गुणाकाराचं. त्याच्यानंतर the, the साठी कुठलं चिन्ह दिलं, भागाकार. द साठी कुठलं चिन्ह दिलं, भागाकार. न, न साठी कुठलं चिन्ह दिलं, न साठी चिन्ह बघा मोठ्याकडं, नंतर ग, ग साठी छोट्याकडं, नंतर र, र साठी चौकोन. झालं. कोणत्या अक्षराबद्दल कोणतं चिन्ह आहे ते आपण लिहून घेतलं. आता आपला प्रश्न काय आहे बघा, अमर याच्यासाठी कुठलं चिन्ह, मग अ साठी काय आहे प्लस, त्याच्यानंतर म, म साठी चिन्ह कोणतं आहे गुणाकार, र, र साठी कोणतं चिन्ह आहे चौकोन. याच्यानंतर पुढचं हमद, ह साठी कुठला आहे वजा, म, म साठी गुणाकार आणि द साठी भागाकार. कळलं? ह्याच्यावर आधारित प्रश्न जे आहेत तर ते अशा पद्धतीचे असतात. ते काय करायचे, व्यवस्थित लिहून घ्यायचे. दुसरा प्रश्न दिलाय बघा, काय प्रश्न दिलाय, एका सांकेतिक भाषेत कमल, नमक, कलय यांच्या बरोबर काय दिले, चिन्ह दिले सांकेतिक, आणि मग यमन हा शब्द जो आहे तो कसा लिहिणार तो आपल्याला पाहायचा आहे. अगोदर लक्ष द्या इकडं, मी तुम्हाला प्रत्येक शब्दाबरोबर काय करतो, चिन्ह काढून देतो. इकडं बघा, क म ल याच्या बरोबर काय म्हटले, चौकोन, वर्तुळ, वर्तुळ मध्ये टिंब. न म क, नमक बरोबर हे असं करतो म्हणजे लक्षात राहील, वर्तुळ, वर्तुळ मध्ये टिंब, चौकोन. याच्यानंतर क ल य हे अक्षर कसं लिहिलं, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन. ओके, आता असे अक्षर दिलेले आहेत त्यांनी. मग आता समान समान बघू अगोदर. इथं क क समान आहे, इथं क क समान आहे, तीन ठिकाणी क समान आहे, म्हणजेच आपल्याला इथं काय करता येईल माहिती आहे, समान तीन ठिकाणी कोण आहे. आता इथं म म तीन ठिकाणी समान कोण दिसतंय, तीन ठिकाणी समान जे आहे ते अक्षर आपल्याला या ठिकाणी काय दिसतंय पाहायला मिळतंय.
हा, आता इथं एका ठिकाणी नमक, नमक शब्द आहे ना, इथं या चौकोनात त्यांनी एक टिंब दिलाय बघा. इथं जसा टिंब आहे ना तसा या चौकोनात एक काय दिलेला आहे, टिंब दिलेला आहे नमक साठी. म्हणजे इथं पण एक टिंब, इथं पण एक टिंब, असे टिंब दिलेले आहेत. आता लक्ष द्या, समान कोण दिसतं इथं? क क तीन ठिकाणी समान आहे, म्हणजेच क साठी कोणतं येऊ शकतं? वर्तुळ. क साठी काय येणार? वर्तुळ. याच्यानंतर बघा, म्हणजे क चा कार्यक्रम संपला, हे क साठी वर्तुळ घेतलं आपण. याच्यानंतर दोन अक्षर, हे बघा कोणते समान दिसतात इथं, इथं म, बघा हा म आणि हा म दोघांमध्ये समान, या दोघांमध्ये समान कोण दिसतंय? हे दिसतंय, दिसलं? म्हणजे म, म साठी वर्तुळ आणि त्याच्यात टिंब. याच्यानंतर पुढं राहिलं कोण? ल, याच्यात तिसरा हा ल आणि याच्यातला ल, हे दोन समान, म्हणजे ल साठी चिन्ह कोणतं येणार? चौकोन. ओके, आता राहिलंय कोणते बघू आपण. हा ल संपला, ल साठी काय घेतलं आपण? हे एक अक्षर, हे एक अक्षर. आता य साठी कोण राहिलं बघा बरं. हा ये, ये साठी कोण? त्रिकोण. काय झाला? त्रिकोण. आता न, इथं न आहे, मग न साठी कोण? चौकोन, आणि मध्ये काय येणार आहे याच्या? टिंब. ओके, आता आपल्याला जो शब्द दिलाय त्यांनी, तो शब्द काय होता? यमन. मग यमन याच्यासाठी आपल्याला काय लिहावं लागेल किंवा उत्तर काय असेल बघा. ये साठी त्रिकोण, म साठी वर्तुळ मध्ये टिंब आणि न साठी चौकोन मध्ये टिंब. हे झालं याचं उत्तर. आता पुढचा प्रश्न आहे तिसरा, पुढील सारणीचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नाचे उत्तर लिहा. हा प्रश्न विचारलाय 2018ला. आता सारणी काय दिली? अक्षर दिलेत आणि त्याच्या खाली त्याचे सिम्बॉल दिलेत, म्हणजे चिन्ह दिलेत. ABCHIOPR हे सिम्बॉल आहे आणि शब्द दिलाय पुअर. मग आता लक्षात घ्या, पुअर याच्या विरुद्ध अर्थी शब्द कोणता असतो?
रिच. पुअरच्या विरुद्धार्थी शब्द कोणता असतो? रिच असतो. मग आता रिच साठी कोणते अक्षर आहेत ते शोधायचे आपल्याला. कोणासाठी? रिच. बघा, आर साठी काय दिलं? बरोबर. आय साठी गुणाकार, सी साठी वर्तुळ, पण ते वर्तुळ कसं आहे? भरलेलं. त्याच्यानंतर एच, एच साठी प्लस. हे झालं याचं उत्तर. सिम्बॉल, चिन्ह, म्हणजे अक्षरांसाठी चिन्हांचा वापर. बिलकुल. अक्षर व चिन्हांचा तक्ता पाहून पुढील प्रश्नांची उत्तरे आपल्याला काय करायचे? शोधायचे आहेत, लिहायची आहेत. बघा, च बरोबर काय दिलं, ड बरोबर काय दिलं, र बरोबर, व बरोबर, ग बरोबर, ह बरोबर. काना असतील तर आडव्या दोन रेषा, मात्रा असेल तर उभ्या दोन रेषा, यांचा वापर करायचा. आणि चेहरा हा शब्द कोणत्या चिन्हाने दाखवाल ते लिहायचं. बघा, च साठी काय सांगितलेलं आहे? स्टार. नंतर एक मात्रा, मात्रेला काय दिलं? उभ्या रेषा. नंतर ह, ह साठी काय दिलं? वर्तुळ, आणि त्या वर्तुळात क्रॉसची फुली. नंतर र, र साठी काय दिलं? वर्तुळ, त्याच्यात टिंब. त्याच्यानंतर काना, कानासाठी काय दिलं? आडव्या दोन रेषा. कळलं? हे झालं चेहरा या शब्दासाठी या चिन्हांचा काय केला त्यांनी वापर. आता दुसरा प्रश्न आहे बघा, त्रिकोण, त्रिकोणाला काय दिलं? ग. बरोबरच्या रेषा आहेत, बरोबरच्या रेषा आडव्या, याला काय दिला? काना दिला, काना त्याला. पुढं चौकोन मध्ये वर्तुळ, त्याच्यात काय म्हटलं? ड. नंतर फुली, फुलीला काय म्हटलं? व. नंतर उभ्या दोन रेषा आहे, त्याला काय म्हटलंय? मात्रा. म्हणजे शब्द काय तयार झाला? गाढवे. कळलं? शब्द काय तयार झाला याच्यामध्ये? गाढवे. म्हणजे या चिन्हासाठी हा शब्द काय झाला या ठिकाणी तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे असे हे दोन प्रश्न कधी विचारले? 2019 ला विचारलेले आहेत. लिहून घ्या व्यवस्थित.